भाजपने दोन हजार एकोणीस साली होणाऱ्या लोकसभा निवडणुकांसाठी आत्तापासूनच कंबर कसली आहे. नुकत्याच झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीत पक्षाने लोकसभेच्या एकशे पंधरा नवीन जागांवर लक्ष केंद्रित करण्याचे ठरवले आहे. यामध्ये ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ आणि पूर्वोत्तर राज्यां राज्यांमधील मतदारसंघांचा समावेश आहे. लोकसभेच्या निवडणुकीला अद्याप अडीच वर्ष बाकी आहे. मात्र भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी त्यासाठी आत्तापासूनच तयारीला लागण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या कोर कमिटीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये दोन हजार चौदा प्रमाणे पक्षाला बहुमताचा आकडा गाठणे कठीण असल्याचे मान्य करण्यात आले. विशेषतः हिंदी भाषिक राज्यांमधून पक्षाला पुन्हा तेवढा प्रतिसाद मिळणे अवघड असल्याचे नेत्यांनी पक्षश्रेष्ठींच्या निदर्शनास आणून दिले. याशिवाय महाराष्ट्र आणि हरियाणातही पक्षाला फटका बसण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या एकशे पंधरा नवीन जागांवर भाजपने लक्ष केंद्रित करण्याचे ठरवले आहे. या राज्यांमध्ये भाजप पर्यायी पक्ष म्हणून कसा उभा राहील यासाठीची चाचपणीही सुरू झाली आहे. संबंधित राज्यांचे प्रदेशाध्यक्ष आणि सचिवांनाही राज्यांमध्ये पक्षाची बांधणी आणखी भक्कम कशी करता येईल या संदर्भात अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.